आपले शेजारील राष्ट्र बांगलादेश या ठिकाणी विद्यार्थ्यांचं एक आंदोलन सुरू झालं. या आंदोलनाचा मूळ होतं नोकऱ्या आणि आरक्षण. मित्रांनो, एक महिन्यामध्ये बांगलादेशमध्ये तख्तापलट झालं, कारण तिथल्या सरकारला विद्यार्थ्यांच्या आणि तरुणांच्या भावना ओळखण्यामध्ये अपयश आलं. या विद्यार्थ्यांच्या आणि तरुणांच्या मागण्या काय होत्या, तर त्यांना रोजगार हवा होता आणि त्यांना समतेची वागणूक हवी होती. मित्रांनो, ज्यावेळी बांगलादेश स्वतंत्र झाला त्यावेळी ज्या लोकांनी बांगलादेशच्या स्वातंत्र्यासाठी काम केलं त्यांना स्वातंत्र्य सैनिक म्हटलं गेलं आणि ज्यांनी पाकिस्तानची सोबत केली त्यांना म <clears throat> रजाकार असं म्हटलं गेलं, म्हणजे गद्दार असं म्हटलं गेलं. मित्रांनो, आणि ज्या लोकांनी बांगलादेशच्या मुक्तीसाठी काम केलं त्यांच्या त्या माणसांना किंवा त्यांच्या मुलांना बांगलादेश सरकारने तीस टक्के आरक्षण दिलं होतं. मित्रांनो, पण हे पिढ्यानपिढ्या दिलं जावं म्हणजे <clears throat> काम एकाने केलं आहे पण पुढच्यांनी आयतं बसून त्यांना रेडीमेड आयतं आरक्षण मिळत राहावं अशा प्रकारची बांगलादेश सरकारची भूमिका होती. आणि तिथल्या विद्यार्थ्यांना ते काही मान्य नव्हतं की आरक्षणाचा हा कोटा काढून टाका आणि आता बांगलादेश स्वतंत्र झालेला आहे, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी काम केलं त्यांना आरक्षण देऊन झालेलं आहे, त्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. आता आपण एक देश म्हणून सगळे लोक समतेनं पुढं जाऊया आणि सर्व होतकरूंना संधी मिळाली पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, ह्या विद्यार्थ्यांच्या भावना होत्या, अपेक्षा होत्या. परंतु सरकारला हे नीट हाताळता आलं नाही आणि एका आरक्षणाच्या आंदोलनाचं रूपांतर एका क्रांतिकारी आंदोलनामध्ये झालं. आणि बांगलादेशमध्ये ज्या बांगलादेशच्या पंतप्रधान विद्यार्थ्यांशी बोलायला तयार नव्हत्या, त्यांना पंतप्रधान निवासमध्ये घ्यायला तयार नव्हत्या, त्याच पंतप्रधान निवासातून किंवा त्या घरातून बांगलादेशच्या ह्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या पंतप्रधानांना पळवून लावलेले. तुम्ही सकाळी बघितलं असेल, काल बघितलं असेल की ही सगळी तरुण मुलं मंडळी फार बांगलादेशचे पंतप्रधानांच्या घरात घुसली. जसं एक दोन वर्षापूर्वी श्रीलंकेच्या राष्ट्रपती आणि पंतप्रधानांच्या घरामध्ये तरुण घुसले होते आणि या तरुणांनी हाताला मिळेल ते मग तिथलं ताब्यात घेतलेले, आपण लूट म्हणू शकतो. त्यांनी काय काय लुटले तर तिथले ब्लाऊज लुटलेले आहेत, तिथले वॉशिंग मशीन लुटलेले आहेत, तिथले सोफे लुटले आहेत, फर्निचर लुटले आहेत, तिथले बदकं लुटले आहेत, काहींनी बादल्या लुटल्यात, काहींनी झाडू लुटलेत. लक्षात घ्या, झाडून जे काही हाताला मिळेल ते घेऊन पोरं त्या बांगलादेशच्या पंतप्रधानांच्या घराबाहेर पडलेली आहेत. मित्रांनो, हे असं का विद्यार्थ्यांना वाटलं की ह्यांनी आपल्याला एवढं लुटलेलं आहे, एवढं लुटलेलं आहे की आपण आता ह्यांना काही शिल्लक ठेवायचं नाही. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांना, ज्या तरुणांना जगण्याच्या सगळ्या संधीच काढून घेतल्यासारख्या झाल्या, त्या लोकांनी त्या प्रकारचं रिॲक्शन दिली आणि सरकारला ते नीट हाताळता आलं नाही आणि म्हणून या बांगलादेशमध्ये एक अशा प्रकारचा तख्तपलट झालेला आहे. मित्रांनो, हे जगातील प्रत्येक देशांमध्ये असं होत असतं आणि हे होणार आहे. लक्षात घ्या, ज्या ज्या देशामध्ये एकच व्यक्ती पुन्हा पुन्हा सत्तेमध्ये येते त्याच्या विरोधात रोष तयार होणं हे स्वाभाविक आहे. आणि ज्यावेळी खोटे आकडे दिले जातात, म्हणजे प्रगतीचे, विकासाचे, आर्थिक प्रगतीचे, ते जास्त दिवस टिकत नाहीत, ते कधी ना कधी उघड होतात. आणि लक्षात घ्या, तुम्ही कागदपत्रांवरती आणि टी व्हीला फक्त सांगताल की आपला जी डी पी एवढा आहे, आपण एवढं रोजगार निर्मिती केली आहे आणि एवढी प्रगती केली आहे, याला काही अर्थ नसतो. वास्तवामध्ये काय आहे ना ते रस्त्यावरती दिसतं, तरुणांच्या हाताला काम किती आहे, किती मुलांना शिक्षण मिळते. आणि तुम्ही गुणवंत होतकरू विद्यार्थ्यांना जर संधी नाकारत राहिला तर एक ना एक दिवस त्याचा अशा प्रकारच्या आंदोलनामध्ये रूपांतर होत असतं. मित्रांनो, ज्या बांगलादेशमध्ये आरक्षणाच्या विषयावरती तिथल्या सरकारने निर्णय घ्यायला उशीर केला, हायकोर्टाने उशीर निर्णय दिला, नंतर सुप्रीम कोर्टात जायचं ठरलं, तोपर्यंत म्हणजे सुप्रीम कोर्टातून निर्णय यायला उशीर झाल्यातच जमा होता, तोपर्यंत बांगलादेशच्या विद्यार्थ्यांनी तख्तापलाटच करून टाकलेला होता. मित्रांनो, यामागे मला फक्त दोनच गोष्टी दिसतात, त्या म्हणजे एक त्या तरुणांच्या शिक्षणाच्या समस्या आणि त्या तरुणांच्या रोजगाराच्या समस्या. जगातील कोणतंही सरकार असो, जर ते मुलांचं शिक्षण आणि मुलांचं रोजगार हे नीट सोडवू शकलं नाही तर जगातील कोणताही किती मोठा हुकुमशाह असो, किती मोठा सत्ताधीश असो, तो जनरोषाला सामोरं जाण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मला वाटतं अशाच प्रकारची स्थिती आपल्या भारतामध्ये पण थोडीफार आहे. महाराष्ट्रामध्ये आता ती सध्या तीव्र आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे आणि तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मित्रांनो, म्हणजे मराठ्यांना खरं तर सलाम केला पाहिजे, मराठ्यांना खरं तर आपण खूप रिस्पेक्टफुली बघितलं पाहिजे की एवढा मोठा जिकिरीचा प्रश्न असताना सुद्धा एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून मराठे शांततेच्या मार्गाने तो प्रश्न हाताळत आहेत. परंतु आता सिच्युएशन अशी आहे की मराठा आरक्षणाचा केला आहे फुटबॉल. हे सत्तेत आले की तिकडं फुटबॉल मारतात आणि ते सत्तेत आले की इकडं फुटबॉल मारतात. आणि या सिच्युएशनमध्ये आता मराठा तरुण, मराठा विद्यार्थी आणि मराठा समाजाचे लोक हे एक प्रकारे <clears throat> एकदम आक्रमक मोडमध्ये आलेले आहेत. आणि म्हणून ते आता जे तुम्हाला दिसतंय ते चित्र तुम्हाला सांगतो. त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये शरद पवारांना घेरलं, त्याच्यानंतर त्यांनी मुंबईत जाऊन उद्धव ठाकरेंना घेरलं, काल राज ठाकरेंना घेरलं. ही परिस्थिती अशी आहे मित्रांनो की आता मराठा आंदोलक जो सापडेल त्या नेत्याला घेरायला तयार आहेत आणि जो नेता कुठल्याही पक्षाचा असो, तो सत्तेत अगोदर होता किंवा आत्ता होता याच्यात मराठा आंदोलक फरक करू इच्छित नाहीत. जो भेटेल त्याला ते हेच विचारतायत की तुमची या बाबतीतली भूमिका काय आहे, तुमचं मराठा आरक्षणाला सपोर्ट आहे किंवा नाही आहे. बाकी गुळगुळीत गुळगुळीत काय बोलायचं नाही आहे. गेले तीस चाळीस वर्षे जो मराठा समाज मागे पडलेला आहे, एक काळामध्ये प्रस्थापित असणारा मराठा समाज आज विस्थापित झालेला आहे. या बाबतीत तुमचं काय मत आहे आणि तुम्ही नोकऱ्या आणि शिक्षण याच्यामध्ये मराठा आरक्षण मराठा समाजाला व्यवस्थित संधी देणार आहात का? तुम्ही हा प्रश्न नीट हाताळणार आहात का? हा प्रश्न जागोजागी तरुण जो म्हणजे जिथं जिथं जे जे तरुणांचं टोळकं असेल ते ते टोळकं स्वयंप्रेरणेनं स्वतःच्या ताकदीनं जे काही शक्य होईल अशा प्रकारचे जो जो कोणी भेटेल म्हणजे जो जो भेटेल नेता त्याला ते जाब विचारतायत, जवाब दो आंदोलन सगळीकडे चालू झालेले आहेत. आणि हे जर नीट सरकारने हाताळू शकलं नाही तर मला वाटतं जसं बांगलादेशमध्ये तख्तापलाट होऊन शेख हसीना यांना बांगलादेशातून पळून जावं लागलं, तसं या महाराष्ट्रातील मराठा तरुण या महाराष्ट्रातील कोणत्याही मतदारसंघातील आजी माजी कोणत्याही आमदार खासदाराला त्याच्या घरात राहू देणार नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होण्याची पूर्ण शक्यता मला वाटते.
कारण तुम्हाला सांगतो की एखादा प्रश्न किती दिवस रेंगाळत ठेवावा, एखादा प्रश्न किती दिवस टांगता ठेवावा, याला काही मर्यादा असतात. आणि जेव्हा नागरिकांच्या डोक्यावरून पाणी जातं, त्यांचा संयम सुटतो, त्यावेळी हे लोक कायदा हातात घेत असतात आणि पुढचे सगळे प्रश्न तयार होत असतात. म्हणजे बांगलादेशमध्ये तीन दिवसाचा कर्फ्यू लावला होता, रस्त्यावरती कोणाला जायला बंदी होती, पंतप्रधानांच्या कार्या घ घराकडे तर कोणी फिरकूच शकत नाही, म्हणजे चिमणीसुद्धा जाऊ शकत नाही, अशा एवढा बंदोबस्त असतानासुद्धा लोक जे घरातून निघली ती थेट पंतप्रधानाच्या घरात घुसली. मित्रांनो, ज्यावेळी लोक भावना त्याचा उद्रेक होतो त्यावेळी पोलीस आणि मिलिटरीसुद्धा त्यांना रोखू शकत नाही, हे बांगलादेशच्या उदाहरणातून आपल्याला दिसतं. मला या व्हिडिओच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील सर्व राजकीय लोकांना, सर्व राजकीय पक्षांना आणि राजकीय नेत्यांना हाच संदेश द्यायचा आहे की तुम्ही आता मराठा आरक्षण हा प्रश्न पुढच्या निवडणुकीपर्यंत ढकलू शकत नाही. जे काय आहे ते याच निवडणुकीत त्याचा निर्णय होणार आहे. आणि मराठा तरुण जे भेटतील त्यांना आता रस्त्यावरती जबाब विचारतायत, हॉटेलवरती जबाब उत्तर विचारतायत, घरी जाऊन विचारतायत. मला वाटतं पुढे ते असे उत विचारणार नाहीत, ते मतपेटीतून आपलं मत मांडतील आणि सगळे विद्यमान पक्षाचे सर्वच आजी माजी ह्या सगळ्या लोकांना घरी पाठवतील. आणि बांगलादेशमध्ये जसं साध्या तीन विद्यार्थ्यांनी हे आंदोलन सुरू केलं, ते हातात घेतलं आणि ते यशस्वीपणे हाताळलं आणि थेट पंतप्रधानांना आणि त्याच्या पक्षालाच देशातून हुसकवून लावलं, तशा प्रकारचं मला वाटतं शांततेनं जर मराठा समाजातील तरुणांनी व्यवस्थित आ आंदोलन हाताळलं तर निर्णायक प्रसंग आहे. आज आत्ता याच घडीपासून तुम्हाला न्याय मिळू शकतो. फक्त याच्यात एकच सूचना मला अशी आहे की जी चूक बांगलादेश सरकारने केली, विद्यार्थ्यांवरती गोळीबार केला, एक हजारपेक्षा जास्त विद्यार्थी मारले गेले आणि त्याच्यातून जे आंदोलनाचा उद्रेक झाला त्याच्यामुळे मग त्या विद्यार्थ्यांनी ना पोलीस बघितले, ना आमदार खासदार बघितले, ना पंतप्रधान बघितले, सगळ्यांना त्यांनी हिशोब त्यांचा चुकता केला. कोणत्याही सरकारने जनप्रक्षोभाचं आंदोलन हा हाताळताना किंवा एखादा सेन्सिटिव्ह विषय हाताळताना अशा प्रकारचं गोळीबार करणं किंवा द्वेषबुद्धीनं कुठलीतरी कारवाई करणं अशा गोष्टी टाळून खरोखर समन्यायी बुद्धीनं, समतत्वाच्या बुद्धीनं प्रत्येक आंदोलनाकडे बघून त्यांचा प्रश्न व्यवस्थित आस्थेनं समजून घेऊन त्याच्यावरती निकाल दिले पाहिजेत. मित्रांनो, निर्णय दिले पाहिजेत. फक्त टोलवाटोलवी आणि ह्यांना विचारा आणि त्यांना विचारा हे जे चाललं आहे त्याच्यामुळे मुलं ही तरुण आंदोलक आता भविष्यात कोणाला विचारणार नाहीत. आणि डेफिनेटली मला असं वाटतं की हीच ती वेळ आहे, निर्णायक वेळ आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न तातडीनं सुटू शकतो. फक्त मराठा तरुणांनी कोणत्याही राजकीय नेत्याच्या दबावाला बळी पडता कामा नये आणि कोणत्याही राजकीय पक्षाच्या गळाला लागता कामा नये. कारण आपण यांनाही पाहिलेलं आहे, आपण त्यांनाही पाहिलेलं आहे आणि या दोघांना पाहिलेलं असल्यामुळे आता आपल्याला कोणी पाहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपण आता इकडे पण बघायचं नाही, तिकडे बघा बघायचं नाही. छापा आणि काटा हे एकाच नाण्याच्या बा दोन बाजू असतात. तसं हे आघाडी काय आणि युती काय ह्या सर्वांनीच आपली फसवणूक केलेली आहे. आणि म्हणून जसं बांगलादेशमधलं आंदोलन फक्त विद्यार्थ्यांनी चालू केलं, ते यशस्वी करून दाखवलं आणि सर विद्यमान सरकारचा तख्तपालट करून सर्वमान्य लोकांना मान्य असणारं सरकार त्यांना हवं आहे. त्यांनी लष्कराच्यासुद्धा म्हणजे लष्कराच्या ताकदीलासुद्धा नाकारलेलं आहे आणि लष्कराने जे तात्पुरतं सरकार बनवलं आहे त्यालासुद्धा त्यांनी नकार दिला आहे. आणि जे जनतेच्या भावनेचा आदर करेल, जे जनतेचे प्रश्न सोडवेल असंच सरकार आम्हाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका बांगलादेशमधल्या त्या विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. मला वाटतं मराठा समाजातील तरुणांनीसुद्धा हीच भूमिका घेतली पाहिजे की जो आमचा प्रश्न सोडवेल, आणि तो तोंडी नसला पाहिजे मित्रांनो, तो कागदोपत्री असला पाहिजे आणि खरोखर गांभीर्याने तो प्रश्न सुटला गेला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजे. सरकारला माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही शेजारी देशामध्ये झालेल्या घटनेतून धडा घ्या आणि कोणताही समाज असेल त्याच्या प्रश्नाला ताबडतोब संवेदनशीलतेनं बघून ते ते प्रश्न वेळेवर सोडत चला. जर त्या प्रश्नांचा बागल म्हणजे आगडोंब उभा राहिला, जेव्हा ठिणगी असते तेव्हाच तिच्यावर जर पाणी टाकलं, तेव्हाच ती हाताळली तर पुढे त्याचा वनवा होत नाही. आणि जे हुशार राज्यकर्ते असतील त्यांना हे मी सांगण्याची गरज पडली नाही पाहिजे, कारण ज्या बांगलादेशला मुक्त करण्यासाठी शेख मुजीबुर रहमान यांचं योगदान होतं, काल त्यांचे पुतळे बांगलादेशच्या जनतेने पाडलेले आहेत. भूतकाळाच्या पुण्याईवरती तुम्ही जास्त दिवस जास्त पुढच्या पिढ्यांना तुम्ही गंडवू शकणार नाही किंवा त्या पुण्याईवरती तुम्ही बाकीच्यांना विकासापासून वंचित ठेवू शकत नाही. हीच ती ज्या बांगलादेशची ती घटना आपल्याला दाखवते. आणि म्हणून इतिहासात जे झालं आहे ते त्या त्या पिढीपुरतं झालेलं आहे. आता सगळ्यांना विकासाची समान संधी मिळाली पाहिजे. आणि दोन प्रवाह आहेत बघा, एक गट म्हणतो की आरक्षण पूर्ण काढून टाका, एक जण म्हणतो एक गट म्हणतो की आरक्षण पूर्ण शंभर टक्के लागू करा. मला वाटतं यातला मध्यमार्ग असा काढला पाहिजे की प्रत्येक जातीच्या गुणवंताला योग्य ती संधी मिळाली पाहिजे. एखाद्याला फक्त तो एका अमुक जातीचा आहे म्हणून संधी देऊ नका आणि एखाद्याला तो फक्त एका अमुक जातीचा आहे म्हणून त्याची संधीसुद्धा हिरावून घेऊ नका. एवढं जर तुम्ही तारतम्याने प्रशासन शासन चालवलं तरच पुढाऱ्यांनो तुम्हाला भारतामध्ये पुढचे चांगले दिवस आहेत. अन्यथा जे बांगलादेशमध्ये आहे तेच भारतामध्ये सुद्धा होईल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा होऊ शकतं. जर तुम्ही जनतेला, रयतेला लेकराप्रमाणे, म्हणजे एखाद्याला चार मुलं असतील तर चारही मुलांना समतेनं वागवणं हे तत्त्व जर तुम्ही पाळलं नाही तर घरात बंडखोरी होणं आणि कर्त्या जन्मदात्या बापालासुद्धा घरातून बाहेर काढणं हे सुद्धा होत असतं. जे हिटलरच्या बाबतीत झालं, जे शेख मुजीबुर रहमानच्या बाबतीत झालं, ते महाराष्ट्रात भारतातसुद्धा होऊ शकतं. आणि म्हणून पूर्वीच्याच पुण्याईवरती तुम्ही आता परत त्याच्यावरती चंदन उगाळणं बंद करा. भूतकाळात चंदन असेल, भूतकाळात कोळसा असेल, ते न उगळता आत्ता वर्तमानामध्ये या तरुणांच्या शिक्षण आणि रोजगार हा प्रश्न आहे. आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जर सोडवण्यात तुम्हाला अपयश येत असेल तर एकदाचा नवीन जी आर काढून टाका की या महाराष्ट्रातील प्रत्येक जातीच्या धर्माच्या मुलांना सर्वांना मोफत शिक्षण मिळेल, K G to P G. आणि जास्तीत जास्त उद्योग या महाराष्ट्रामध्ये आणले जातील आणि सर्वांना त्यांच्या गुणवत्तेच्या आधारे पटापट नोकऱ्या दिल्या जातील. जर तुम्ही शिक्षण आणि नोकऱ्या देऊ शकले नाहीत, रोजगार निर्माण करू शकले नाहीत, तर पुढाऱ्यांनो, राजकीय नेत्यांनो, तुम्हाला बेरोजगारीचे दिवस पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत.